जय जय viththal, जय हरी viththal. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. गे गेले तीन दिवस आपण वारी अनुभवत आहोत. माझी मैत्रीण नंदिनी ही पायी वारीसाठी गेलेली आहे, पायी दिंडीतनं निघालेली आहे आणि तिथून ती आपल्यासाठी चालताना, खेळताना, जेवताना, नाश्ता करताना अनेक व्हिडिओज आपल्यासाठी पाठवत आहे आणि त्यामुळे आपल्याला घर बसल्या वारीचा अनुभव घेता येतो. म्हणून हे व्हिडिओज नक्की बघा आणि घर बसल्या वारीचा अनुभव घ्या आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे सर्वांना घर बसल्या वारीचा अनुभव घेता येईल. चला मग आज चौथा दिवस आणि पाचवा दिवस यामध्ये काय काय घडले ते बघूया. कालच्या दुपारपासून ते आजच्या दुपारपर्यंतचे सर्व व्हिडिओज मला नंदिनीने पाठवलेले आहेत, तर ते आता मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. चला बघूया काय काय घडलंय. मग कालची संध्याकाळ द्राक्षाच्या बागेत. काल मुक्काम होता कुची गावामध्ये या माऊलीच्या घरी. बापरे, लगेच स्वयंपाकाला सुरुवात. म्हणजे दिवसभर जवळजवळ बावीस ते पंचवीस किलोमीटर चालूनसुद्धा जराही कुणाच्या चेहऱ्यावरती थकवा अजिबात नाही आणि परत सगळे उत्साहाने स्वयंपाक करायला लागलेले आहेत.
माझ माहेर पंढरी.
या माऊलीनं आणि तिचा मुलगा आणि सून यांनी पहाटे अडीच वाजता उठून सगळ्यांना आंघोळीचं गरम पाणी दिलं आणि त्यानंतर ही काकड आरती.
पुढे वाजंत्री वाजते, पुढे वाजंत्री वाजते,
पुढे वाजंत्री वाजते, पुढे वाजंत्री वाजते,
ढोल दमाम गरजते, ढोल दमाम गरजते.
आणि dindi मार्गस्थ झाली. वाटेत इतर दिंड्या भेटतात आणि विठू माऊलीचा गजर होतो. या कुटुंबियांनी वारकऱ्यांसाठी म्हणून हे किट गिफ्ट म्हणून दिलं.
आणि आज मुक्काम जुनोनी गावात. प्रत्येक गावामध्ये जेव्हा वारकरी पोचतात त्यावेळी त्यांच्या पायावर पाणी घातलं जातं आणि त्यांना औक्षण करून घरात घेतलं जातं. आणि आज संध्याकाळचा बेत खरडा आणि भाकरी. वाह, काय सुंदर भाकरी केली आहेत.
येत्या जरा जनावरांच्या धारा बिरा चालल्या ना म्हणून येत्यात आता.
हा हा हा. माऊली इकडे बघा, बघा की जरा.
माऊली बघा तिकडे जरा. भाकरी थापत थापत कसं बघायचं? जरा तिरकं बघायचं जरा भाकरीला.
जरासं बघायचं थापा.
थापा थापा भाकरी थापा की तुम्ही. हा, आला का? चला दोन आत्या पातेल्यात.
अजून नाही आली, अजून होईल एवढी आपली.
होय, मग करा मग करा.
होय, नाही अजून आली.
नाही ना.
आणि आजचा मुक्काम जुनोनी गावात. रामकृष्ण हरी.